नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे CrazyDakSwee. आज मी बनवणार आहे कच्च्या केळीची कापं. याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे केळी घेतली आहे, ती आता उभी अशी कट करून घ्यायची आहे. त्यानंतर गरम पाण्यात दोन ते तीन मिनिटे ठेवून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये मसाले ॲड करून घेणार आहे. एक चमचा हळद, एक चमचा मालवणी मसाला, एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. थोडा वेळ हे असेच बाजूला ठेवायचे आहे. इथे मी घेतले आहे गव्हाचे पीठ आणि तांदळाचे पीठ मिक्स करून घेत आहे. एका साईडला पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेले आहे. तेल गरम होईपर्यंत केळी मी पिठामध्ये दोन्ही साईडने व्यवस्थित असं लावून घेत आहे. नंतर गरम तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहे. कच्च्या केळीची कापं तयार आहेत. कशी वाटली रेसिपी? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.